गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर बिबट्याने हल्ला चढवीत ६ शेळ्यांना ठार केल्याची घटना भंडारा जिल्ह्यातील सालेभाटा येथे उघडकीस आली आहे. भंडारा जिल्ह्यातील मौजा सालेभाटा येथील प्यारेलाल मोडकू रहांगडाले यांच्या मालकीच्या एकूण ६ शेळ्यांना वन्यप्राणी बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची घटना दिनांक 17 मार्च रोजी सकाळी 6 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळाल्याने SP Gokhale, वनपरिक्षेत्र अधिकारी लाखनी यांच्या मार्गदर्शनात JM Baghele, क्षेत्रसहाय्यक लाखनी, TG Gaydhane, बीटरक्षक लाखनी, लखवाल बीटरक्षक गडेगाव, बोरकर बीटरक्षक रामपुरी, बीट मदतनीस मयूर गायधने यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून मृत शेळ्यांची पाहणी करून पंचनामा केला आणि डॉक्टर देशमुख पशुवैद्यकीय अधिकारी लाखनी आणि डॉक्टर कापगते पशुवैद्यकीय अधिकारी लाखोरी यांनी मृत शेळ्यांची पाहणी आणि चौकशी केली आणि शेळी मालकाने सदर शेळ्यांना दफन केले. घटनास्थळाची पाहणी करताना वन विभागाचे अधिकारी आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यासह खुमेश बोपचे सरपंच सालेभाटा, संजय बोपचे पोलीस पाटील सालेभाटा, भगत आणि गावातील नागरिक उपस्थित होते.